काय बोलणार आहेस का? असं गप्प राहून टेन्शन घेऊन प्रॉब्लेम सुटतात का? लाईफ म्हटलं की चढ उतार येणार जाणार, असं खचून कसं चालणार? आणि मग आपल्या मुलांचं फ्युचरचं काय? हे बघ सुहास, तू असं शांत नको राहू बरं. अरे कॉलेजमध्ये तू किती एनर्जेटिक मुलगा होता, तुला बघून मी एका क्षणात पागल झाले. तू इथे पण मला असंच पाहिजे.
बोलणं सोपं आहे ग, पण माझं टेन्शन खूप मोठं आहे. माझ्याच वाट्याला अपयश काय येतं? मलाही वाटतं खचून नाही जमणार, थकून नाही जमणार, पण काय करू, माझं मन थकलंय, शरीर नाही.
खरं आहे तुझं. हे बघ माझ्याकडं बघ, बिझनेस म्हटला तर प्रॉफिट आणि लॉस होणारच, त्यातून उभारी घेणं हेच तर खरं यश आहे. आपण नव्याने सुरुवात करू आणि मी आहे ना तुझ्यासोबत.
बरोबर आहे तुझं, पण काही करायचं म्हटलं तर पैसा लागतोच. सगळं सोंग करता येतं ग, पण पैशाचं नाही. आणि आता माझ्याकडे हिंमत पण नाही कोणाकडे पैसे मागण्याची.
हे बघ, आपण असं काहीतरी बिझनेस चालू करू, कमी बजेटमध्ये होईल आणि एकदम पुढे जाण्यापेक्षा आपण हळूहळू पुढे जाऊ.
पण माझं मन नाही तयार होत कोणत्याच बिझनेसमध्ये पैसे लावायला.
तसं काही नाही आहे सुहास, विचार केला ना या जगात करण्यासारखं खूप काही आहे. आता माझ्या डोळ्यासमोरच दोन उदाहरणं आहेत. ते आपले श्याम काका नाही का, त्यांनी दोन टेबल टाकून खानावळ चालू केली होती. आज बघ त्यांचं थ्री स्टार हॉटेल आहे. आणि दुसरं उदाहरण म्हणजे राम काका, त्यांचं साधं पंचरचं दुकान होतं. आज जर बघितलं ना त्यांचं गाड्यांचं भलं मोठं शोरूम आहे. आणि ते कशाच्या जीवावर? मेहनत आणि जिद्द.
अगं पण सगळ्यांच्या बाबतीत असं होतं असं नाही ना, माझ्या बाबतीत तर तसं होत नाही. अगं माझ्यामध्ये आहे कष्ट करण्याची तयारी, पण काय करू, माझं नशीब मला साथ देत नाही.
नशीब समोर तुला शेत दिसतंय विशालदादाचं, त्यांनी टोमॅटो केले होते, ते पावसात गेले. मग त्यांनी कोथिंबीर केली, ती पण रोगाने गेली. मग त्यांनी कांदा केला, त्यालाही भाव नाही भेटला. मग ते नशिबाला दोष देत बसले का? नाही ना. कधीही पाऊस पडतो, कधीही दुष्काळ पडतं, हवामानही चेंज होतं. मग त्यांनी तेच केलं का? नाही ना. माणसात आहे ना जिद्द पाहिजे लढण्याची, शेतकऱ्यासारखी आणि जवानासारखी.
पीले पीले ओ मर राजा, पीले पीले ओ मर राणी. आयो पूजा, ए पूजा, पूजा हो.
आले आले.
बाहेर रे. अरे सोड दे.
काय हो, आज पण पिऊन आले का?
आज म्हणजे मी रोज पिऊन येतो रोज.
अहो नका ना पीत जाऊ, एवढं बरं नसतं ते.
हे बरं नसतं म्हणजे तू तू मला शिकित काय बरं नसतं? तुला माहितीये का अमृत आहे अमृत. अमृत
ओ काय पण नका बरळू.
बरोबर हा बरोबर मी मी परवडतोय हा? तुला अक्कल आहे का?
नाहीतर काय हो, एक तर घरातली कामं करता करता नाकी नऊ आलेत आणि त्यात तुमचा ह्यो त्रास.
तुला काय याचा त्रास आहे रे? मला किती त्रास आहे माहिती आहे का तुला? एवढी दारू प्यायची, दोन दोन क्वार्टर, हा खड्ड्यात पडायचं, कुत्रे माग लागत येत. हे बघ मी चप्पल तुटली चप्पल.
मग कशाला पिता?
आता पेतोय मी माझ्या पैशाची पेतोय. हा तुझ्या बापाकडून रुपये घेतो का मी? हा रुपये घेतो का? चल जेवायला वाट, चल बाडबाड नका करू.
हात पाय धुवा, जेवायला वाढते मी.
हातपाय हातपाय काय धुवायचे काय? कुत्रे मारायला गेलतो का मी तिकडं? हा हे आतमध्ये हा येतो मी.
चला
होय
चला.
येतो ना. चपला काय घालून बसू काय का वाटकानाला घेऊ चपला ताटाला? सोड तू सोड. पिल अयो अयो.
द्या.
आणला का गाण्याला? ते सुहास आला होता का आपल्या घरी?
तो बेवडा इथं कशाला येतोय? अहो तुम्हाला किती वेळा सांगितलंय, त्याला जरा समजून सांगा ना. नुसता दारू पिऊन येतो आणि बायकोला काय बाई बोलत बसतो.
नाही ग, दारू तर सोडली त्यांनी. माझी शपथ घेतली होती त्यांनी, दारू नाही पिणार म्हणून.
तो शपथ घेतोय. दारुडा माणूस कधी शपथ घेतो का खरी? तुम्ही त्याच्यावर विश्वास ठेवताय. आत्ता सकाळी किती जोराजोरात भांडत होते माहिती का तुम्हाला? ती बिचारी पूजा आहे म्हणून सांभाळून घेते सगळं. दुसरी पोरगी असती ना कधीच सोडून गेली असती.
याला तुम्ही सांगून सांगून थकलोय आता. काय करायचं याचा मलाच कळत नाही आता. जाऊ दे, सोड.
जाऊ द्या, करा.
घे का मेले, चल
काय तुमचा मित्र कधी सुधारायचा काय माहिती. द्या होईल.
व्यवस्थित घे.
हा हा नेते.
पूजा, ए पूजा.
दादा आला तू? ये ना घरात.
नाही, घरात नको. घर काय यायच्या लायकीच आहे का तुला? इथं एवढा त्रास भेटतोय. चल, न्यायला आलोय मी तुला.
म्हणजे तुम्ही हिला न्यायला आले होय?
हा मग, माझी बहीण आहे, तिला इथं कशाला तुझा मार खायला ठेवू का? लाज वाटली पाहिजे तुला. ए चल.
जा घेऊन, माझ्या डोक्यात तरी ताण कमी होईल.
ताण कमी होय? ए फाटकन पेटवीन, कार फाडीन, उलटा पालटाच पाडीन.
अयो मेवणे मारू नका ना, घाबरलो मी. बारे जा घेऊन.
काय?
दादा जाऊ दे, बॅग घेते मी.
काय नको बॅग बिक नाही लागली आपल्याला. चल, दलिंद्राचे कपडे घालून ये.
चप्पल तर घालू दे थांब.
हा घाल.
निघ.
बस. बसली का?
हो.
नीट राहा नीट.
काय केलं ना स्वतःच वाटोळ?
बायको होती तोपर्यंत तिने केले सगळं, आता कोण करणार आहे सांगा बरं?
खरंच माझी लय मोठी चूक झाली. मी इतका त्रास दिला ना बायकोला, लय त्रास दिला.
किती वेळा समजून सांगितलं तुम्हाला.
रोज दारू पिऊन यायचो, तिला मारायचो, बोलायचो, तरी एक शब्द बोलली नाही. पण चार पाच दिवस झाले ती सोडून गेली ना मला, तेव्हापासून असं घर आहे ना मोकळं मोकळं वाटतंय. असं वाटतंय निघून जावं कुठंतरी. वाटोळ झालं खरंच माझ्या संसाराचं.
याच वळण महत्वाचं होतं. अरे तुझ्या घरची लक्ष्मी होती ती, किती चाललं रे तू तुला? हा
खरंच ना, दारू नव्हती प्यायला पाहिजे मी. या दारूमुळे ना माझं आयुष्य बरबाद झालं, माझ्या संसाराचं वाटोळं झालं. पण नाही, मला माझा आहे ना संसार सुधारायचा आहे. मी आजपासून आहे ना दारूला हात पण नाही लावणार. खरंच रवी तुझी शपथ, नाही पिणार मी दारू आजपासून.
भाऊजी, याच्या आधी पण तुम्ही असेच बोललेले आहेत, रवी तुझी शपथ उद्यापासून दारू नाही पिणार. पण आहे का काही सुधारणा तुमच्यात?
नाही, आता खरंच नाही पिणार मी. मला समजलंय. हे बघा ना तुम्ही दोघं प्लीज काही करा, पण माझ्या बायकोला घरी घेऊन या ना. तुमच्या समोर हात जोडतो.
नको जोडा, तुला पश्चाताप झाला ना त्यातच सगळं आलं.
चला आपण जाऊन येऊ, पूजा वहिनीला काहीतरी बोलते मी, चला.
येतो आम्ही जाऊन. सर्ग.
आईला फारच सुकले आणि दिसते राव. आईला ताप आल्यासारखं वाटतंय. गपगा डॉक्टरला बोलवायला लागतंय वाटतं. झालं का मोबाईलमध्ये बोट घालून?
होय, अरे तू काय मला बोलवतो? तुला काय करायचं?
काय करायचं म्हणजे सगळं मीच करीत बसायचं. अरे ती काय आजारी पडली, तिला ताप आलाय, खंगली पारती, मला करू लागायचं तर बसलं इथं मोबाईलमध्ये बोट घालीत.
मला काय सांगू राहील तू? बघ ना तू, तुला कळत नाही का? दादाला कोण म्हणलं होतं गाय घ्या? होय, बसला शाळा सोडून आणि बसला इकडं जनावराचा खरीद. मग कर ना आता माठाड.
हा का, मी आहे माठाड, पण मला एक सांग, तुझं कॉलेज कसं चालतंय? गायांच्या दुधावर चालतंय ना?
अरे यार, पण पेपर आहे दोन दिवसांनी, आता अभ्यास करू राहिलो मी. हे बघ.
कळलं अभ्यासाच्या नावाखाली काय करतोय. येऊ दे आईला आणि दादाला, सांगतो मग त्यांना.
जाय, काय सांगायचं ते सांग, भन भन नक करू, जाय.
हा बस मोबाईलमध्ये बोट घाली.
पळ रे.
झाली का मग मनासारखी दिवाळी?
बघा आता माझं माहेर म्हणल्यावर आता होणारच विषय का.
हा हा, वा वा, मानलं पाहिजे बरं का पण तुझ्या मायराला. काय का तुझ्या वहिनीने लाडू केलं तर आर बुक्कीने कांदा फुटेन पण लाडू फुटत नव्हता.
हा अहो काय बोलता, दोन दोन चार चार हाणले लाडू खाऊन लाडू सारखी ढेरी झाली आणि लागले सांगायला बुक्कीनी काय मऊ लाडू होते, किती चवदार. खाऊन पिऊन असंच असतंय, टेऱ्याला हात पुसायचे असं आहे तुमचं.
नाही नाही तस नाही, आपलं थोडा इनोद केला मी.
हं.
बाकी तुझ्या भावाला मानलं बरं का आपण. लगा आजकालचे भाऊ बहिणींना विसरून जात्यात, पण तुझा भाऊ आईला भाऊ बीजाला लका जोडीने बोलावलं आपल्याला आणि अजून प्रेमाने फोन करतोय आणि बोलून घेतोय.
मग
मानलं पाहिजे बा त्या बाबतीत.
भाऊ कोणाचा आहे? माझा.
मग मी कुठं म्हणलं माझा आहे.
हा मग
<laughs> लगा कौतुक केलं की तुम्ही फुगला लगेच.
मग
लगा गाय का कुचमल्यागत वाटते एवढी.
भाऊ तिच्या पुढे तो काय खायला नाही काय नाही.
आईला
चला बरं जरा पुढे बघू.
डारगाळी बरं का जरा ती. ये बरं.
हा आणि ते पोरं कुठं गेलेत काय बाई हे कार्टे.
तापली काय?
आला का हिला तर ताप आले वाटत आहे.
ही पोरं कुठे यांच्या पुढे काडी तरी आहे का गवताची?
शेण नाही ओढलं काय नाही, तसंच इथं ढीग मांडून ठेवलाय.
हा,
ऐ ऐ गाय बने हो इकडे
काही खरं नाही बाय पोरांचं.
या. अरे काय हा गाई कुचमली एवढी, त्याला खायला नाही का पाणी नाही आणलं तिच्यावर, हे शेण ओढून इथंच टाकलंय. काय माणसं आहे का तुम्ही?
काय करू सांगत आहात तुम्ही आता? याला मी बोललो होतो गाय आजारी पडली डॉक्टरला बोलवायला लागल, तो मलाच ओरडायला लागलाय. मी सांगितलं होतं दादाला तुला गाय घेऊन द्यायला.
तुला फोन नव्हतं करता येत का मग?
अय लागता रे ते ठेवडं बुड बाप काळाना आणि काय काळाना आलंय मुंडका हलवीत.
शिक्षणाचं तर नुसतं नको असा डंका पेटू, जरा करू लागत ना जरा काम, काय फरक पडतो रे?
मा पेपर आहे, मी नाही करणार.
हा तुला तर नुसतं निमित्त लागत माझ्या पेपर आहे एवढं
अय पेपर, तुझं अख्खं शिक्षण चाललंय का? आणि तू हे कापडन बिपडन बुटाड घालतोय ना, हे गायांच्या जीवावर आहे, कळलं का तुला? अरे गाई म्हणजे काय आहे तुमच्यासाठी? अन्नदाती आहे ना. लोकांच्या वावरांनी जात होता मजुऱ्या करायला, पोटा पाण्याला गायीमुळे लागलाय तुम्ही. अक्कल ना फिकल, त्यांच्याकडे लक्ष द्या जरा, खाताय त्याची तरी जाण ठेवा. कॉलेजला जातो आणि गाडीत काय मुततो का? या गायांच्या दुधाचाच पैसा येतो ना तुम्हाला हिंडाय फिरायला,
कळन तेव्हा अक्कल आहे का एवढा मोठा झालाय, माझं कॉलेज आणि माझं कॉलेज. अरे बाबा आणा ना काहीतरी, टाका ना ते काय पुढं.
कळतं का काय? ए
एकमेकाच्या तोंडाका बघणार आणि याच्या त्याच्या तुमच्या बराशावर घर सोडून जावं. अरे दोन दिवस नाही गेले तर काय तुम्ही गुरांचं याचं केलं रे? बघ आता घेऊनच बस ना आता तिच्या पुढं, हे असं आहे.
बघ वासा वासा खाते गाई, भुका लागल्या त्यांना, कळतं का नाही तुला काय? अरे गाई नाही ह्याच्यातले फरक नसतो, माणूस दोघांचं दूध पिऊनच मोठा होतोय, कळलं का तुला? डॉक्टर आणायचा काय आणायचा कळतं का नाही तुम्हाला? तू तरी सांगायचं ना त्याला.
आता बोललो होतो दादा मी त्याला, तो माझ्याच ओरडायला लागला, मग मी काय करू?
तुमच्या ज्यांनी होत असेल तर नीट करा, नाही ते सगळं विकून टाका आणि उद्यापासून मजुऱ्या करा.
दादा जाऊ दे, माझं चुकलं, मी नाही सांगणार इथून पुढे त्याला. मी आपला माझ्या गाय सांभाळीत जाईल.
अहो अहो ह्याच्या त्याच्यावर रेटायचंच नसतं, काम दिसलं की आपलं आपण करून टाकायचं. तुमच्या दोघांच्या भांडणात या गुरांचा हाल कशाला करता? ज्या दिवशी दावणीला खराब गाई दिसन त्या दिवशी गायांचा धंदा बंद.
बरोबर आहे.
आता काय झालं तुला?
हॅलो, हा डॉक्टर, इकडे घरी मारा ना चक्कर. हा गायला ताप आली. हा बर.
सकाळी सांगितलं असत का बिघडलं असतं का? आतापर्यंत डॉक्टर आला नसता का?
जाऊ द्या, यांचं वाराती मागणंच गोडा असते, उशिरा का ना अक्कल आली त्यांना.
ते महत्वाचं.
हा ज्याच्या जेव्हा खातोय त्याची तर जाण ठेवा ना माणसानी.
चला त्यांना आकली नाहीत बाया, ले डोक्याला शिंजाला आल्या आल्या.
मग पोराव झाले का खेळ खेळून?
कसले खेळ खेळून? तुझा आमच्याशी खेळतोय आणि परत आम्हालाच विचारतोय.
ए भाऊ, मी काय केलं आता? हा
मी काय केलं म्हणजे? मित्र आहे ना आमचा तू, मित्रांसाठी काय पण करणार ना.
बास का, जिगरी मित्र आहेत तुम्ही आपले, तुमच्यासाठी काय पण, फक्त जीव द्यायला नका बरं का.
जीव द्यायला नाही लावीत, तेवढे उसने घेतलेले पैसे द्या आमचे.
देतो ना राव, काय पळून चाललो का?
पळून चाललो का म्हणजे? एक वर्ष झाले ते एक हजार रुपये घेतले आणि अजून द्याय ना तू. आता भेटलाय तर सोडणार नाही तुला.
हा बघ बघ, हाय का काही? हा फाडो माही चड्डी, रुपड्या नाही खिशात आणि तो काय चाललं रे? देतो म्हणलो ना, आणि किरकिर नका करू, मंदिरात चाललोय मी दर्शनाला.
जा बाळा तू जा, मला माहिती तू मंदिरात जाऊन काय कुटाने करणार आहे. वहिनीला सांगतो तू. वहिनी हाय का नाही कोणी घरात?
कोण आहे? कोण आवाज देतय? भाऊजी तुम्ही वय? काय काम काढलं इकडं?
तुमचा नवरा कुठे गेलाय हो?
असेल इथं कुठं कामावर.
म्हणजे तुम्हाला माहित नाही कुठे गेलाय तो?
नाही.
आणि गावात काय कुटाने करतो माहिती का तुम्हाला?
हो भाऊजी, कोड्यात नका पाडू बरं मला, सरळ काय ते सांगा, लय कामं पडलीत मला.
तुम्ही ओरडणार नसल तरच सांगतो.
सांगता का आता?
अहो तुमचा नवरा मंदिरात काय कुटाने करतो माहिती का तुम्हाला?
अहो भाऊजी सरळ सरळ सांगा ना.
अहो तो मंदिरात आहे ना गावात येणाऱ्या जाणाऱ्या बायांकडे पोहतो, त्यांनी तिथे एक मुलगी पण पटवली, रोज तिला भेटायला जातोय. तुम्हाला ही गोष्ट माहिती का?
हे खरं आहे का भाऊजी?
मला वाटलंच होतं तुम्ही विश्वासच ठेवणार नाही माझ्यावरती.
जर हे खोटं असेल ना भाऊजी तर तुम्हाला घरात घुसून हाणीन मग मी.
एक काम करा, मी सांगतो तसं करा, कळलं का?
हा
आणि त्याला रंगे हात पकडा. मी जातो पुढं, तुम्ही या लवकर मागून. काय?
ठीक आहे.
हा.
गावकरीन मंदिर लय भारी बांधलं बरं का, रोज एक नवीन फुलपाखरू बघायला भेटतंय. असं प्रगती पाहिजे गावात काहीतरी. ह्या आयला ह्यो कोण आयटम आहे कडक, लय दिवस झाले असे जीन्स मध्ये पोरगीने बघितली. चला पटली तर पटली, डोकं लावून बघू.
अं, तुमचं काय नाव आहे? माझं नाव सचिन आहे.
हम्म.
अहो अहो ऐका ना, अ, ते तोंडाचा स्कार्फ काढा ना, म्हणजे तुम्हाला बोलायला सोपं होईल ना.
नाही नाही ठीक आहे, बोला, तुम्हाला काय बोलायचंय?
अं, म्हणजे ना, अं, मला नंबर पाहिजे होता तुझा, तू मला आवडली लई.
मुलीचा चेहरा न पाहताच कशी आवडेल?
अनुभव अ, ते म्हणजे अ, घरच्यांना घरच्यांना माझ्या अ, त्यांनीच मला सांगितलंय नंबर घेऊन ये एखाद्या मुलीचा, अ, मग तुझं लग्न लावून देतो. हा
हो का, चांगला अनुभव आहे तुम्हाला मग.
हा.
हो चला ना समोर, तिकडे तुम्हाला नंबर देते मी.
अ, नंबर का?
हो चला,
बरं बरं, चला चला चला. ओ देवा, येस.
थांबा इथं तुम्ही.
हा मी तर थांबतो, द्या नंबर.
हो हा नंबर पाहिजे ना?
हा सांगा बरं.
हो. गण्या.
त्याच्याकडे का डायरीत लिहिला?
हा त्याच्याकडे.
होय. अ, तू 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 कस काय इकडं? आणि हे क- काय घातले असे कपडे?
काय कपडे घातलेत? नंबर पाहिजे मुलींचे, नंबर पाहिजे का?
न- नाही नाही अय, मा मा आयो
हा घरात काम सांगितल्यावर इथं येऊन पोरींच्या मागे मागे फिरता, टवाळी करतो होय? हा
अयो मारू नको आयो, लय लागत आहे अयो.
लाज वाटते का पोरींच्या मागे मागे फिरायला?
अन- नाही आयो आयो देवा हो आयो, नाही मला नाही लागत नंबर.
हा नंबर पाहिजे, नंबर पाहिजे.
नाही तू तू लागत हो नंबर.
अयो वहिनी बघा काय म्हणतोय हा?
काय म्हणताय हो त्याला? त्याला काय म्हणताय तुम्ही?
इकडं इकडं आण तू, इकडं आण बोकड्या.
त्याला काय म्हण, सोडा तुम्ही ते. हा
हा? अशा अशा तुला लावा लावा केल्या बाई. हा
त्याला सोडा तुम्ही, मी पाहिलं माझ्या डोळ्यांनी.
तुला बघून घ्या तुम्ही, थांब.
बघून घेता, घरी चला, तुम्हाला मी दाखवते आता. नाही तुम्हाला घरातले काम करायला लावले ना, नाव बदलून टाका माझं. चला हे घ्या झाडू, चल.
अयो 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 थांब, तुझ्याकडे बघू तुम्ही नंतर.
अहो सोडा त्याला.
आयला, हा?
काय रे एवढं काय बघतो एकटं?
हं. काही नाही, लहानपणीची आठवण आली. आपण या शाळेत शिकलो, लहानचे मोठे झालो, जेवढी मजा केली ना आपण, ती अशी सगळी डोळ्यासमोर उभी राहिली.
खरं आहे तुझं, याच शाळेत शिकलो आपण. आपण शाळेत हुशार नव्हतो रे, पण कुटाने करण्यात एक नंबर होतो.
हं. बरोबर आहे तुझं. आपण खेळायचो, भांडायचो आणि लगेच गोड व्हायचो. पण आता तसं नाही. एखाद्याला थोडं जरी चुकीचं बोललो ना तरी वर्ष वर्ष बोलत नाही.
एवढं नको मानावं घेऊ, मी आहे ना तुझ्यासोबत. अरे शेवटच्या श्वासापर्यंत तुझ्यासोबत राहील, नको काळजी करू.
तू आहे रे सोबत, पण काही जण अर्धवट सोडून जातात आणि त्याचा त्रास आयुष्यभर सहन करावा लागतो, विसरता पण येत नाही.
कळलं मला तुला काय बोलायचं ते. आहे गावातच आहे, काढतो मी पत्ता, देतो तुझी सेटिंग लावून, नको काळजी करू. चल येतो मी. झालं का देवदर्शन?
हा झालं ना.
एक बोलायचं होतं, खूप दिवस झालं म्हटलं बोलन, पण वेळच भेटला नाही.
काय?
आज मनातलं बोलून टाकतो. तुझ्या उत्तराची खूप वाट बघितली, पण तुझं काय उत्तर आलं नाही.
मी किती वेळा बोलले, तुला नाही समजलं का? तुझ्यासाठी किती वेळा मी गेट बाहेर उभी राहिली, काहीतरी कारण काढून पुस्तकं पण मागितली, तरी तुला नाही समजलं.
चुकलं माझं, नाही कळलं त्यावेळेस, पण एकदा त्याला भेट ना तू.
मी का त्याला भेटू आणि मी का त्याचा विचार करू? मी तुझ्याबद्दल बोलते, तुला नाही वाटत का तुझं भलं व्हावं म्हणून? तुला अस्तित्व नाही आहे का? हा, पण एक होऊ शकतं, तुला माझ्यासाठी तुझ्या मित्राला सोडावं लागेल. बोल, तयार आहे का?
नाही जमणार मला हे. तू एक काम कर, तू त्याला जाऊन भेट, तो पलीकडल्या शेतात तुझी वाट बघतोय. येतो मी.
<laughs> आली वय तू?
हा बोल.
अगं तुझीच वाट बघत होतो मी. म्हणजे कसं बोलू मला काय समजत नाही आणि कुठून सुरुवात करावा ते पण कळाना. म्हणजे खूप दिवसापासून बोलायचं आहे पण हिंमत होत नाही माझी. पण नाही, मी आज आहे ना बोलूनच टाकणार आहे. पण तुझ्या मनात आहे ना मी?
नाही.
अगं पण
तुला किती वेळ सांगितलं, ती शाळा होती ते वय होतं, झालं ते झालं, आणि नंतर कुठं गायब झाला होता तू? मला किती त्रास झाला त्याचा तुला माहिती आहे का? मी किती वेळ शाळेत फेऱ्या मारल्या पण तू दिसलाच नाही. पण आता एक होऊ शकतो, मी तुला हो म्हणेल, पण तुला तुझा मित्र सोडावा लागेल.
अगं पण त्याला सोडल्यावर तुझा काय फायदा आहे?
काही नाही, मला नाही आवडत तू.
नाही, हे नाही होणार शक्य. अगं आमची लहानपणाची दोस्ती आहे आणि मला अशी दोस्तीत कुस्ती नाही करायची, आम्हाला शेवटपर्यंत राहायचंय. बरं झालं मला आत्ता कळालं, नाहीतर आयुष्यभर सोसावं लागलं असतं. हे बघ, शेवटी तुझी मर्जी आहे, तुला राहायचं असेल तर राहा माझ्यासोबत, नाहीतर नको राहू. पण मी माझ्या मित्राला सोडून नाही राहू शकत. बाय, येतो.